स्त्रीला जेव्हा पुरुषाची गरज असते तेव्हा ती हे 5 संकेत नक्कीच देते. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. स्त्री कधीही थेट सांगत नाही की तिला पुरुषाची गरज आहे, पण तिच्या वागण्यातून, बोलण्यातून काही संकेत दिसतात. हे संकेत जर पुरुषांनी योग्य वेळी ओळखले तर नातं खूप सुंदर आणि घट्ट होतं. चला तर मग जाणून घेऊया ते 5 खास संकेत. स्त्रीला जेव्हा तुमची गरज असते तेव्हा ती सतत तुमच्याजवळ राहायचा प्रयत्न करते. कधी कारण काढून बोलते, कधी लहान सहान गोष्टी शेअर करते. हे तिचं सांगण्याचं माध्यम असतं की मला तुझी साथ हवी आहे. पुरुषांनी हे समजून तिच्या जवळीकचं कौतुक करायला हवं. स्त्रिया स्पर्शातून खूप काही व्यक्त करतात. हाताला हलकेच हात लावणे, खांद्यावर डोकं ठेवणे किंवा खेळकर पद्धतीने हलकासा स्पर्श करणे हे संकेत तिच्या मनातल्या भावना सांगतात. यावेळी पुरुषांनीही तिला सुरक्षिततेची जाणीव करून द्यायला हवी. स्त्रीला तुमची गरज असेल तेव्हा ती वारंवार तुमच्याशी संवाद साधते. कुठे आहेस, काय करत आहेस, माझ्याशी बोल ना, असे प्रश्न विचारत राहते. यामागे तिची अपेक्षा असते की तिला तुमचा वेळ, तुमचं लक्ष आणि आपुलकी मिळावी. म्हणून पुरुषांनी हे त्रासिक न मानता तिला वेळ द्यायला हवा. स्त्रीचं मन डोळ्यातून वाचता येतं. ती जर वेळोवेळी तुमच्याकडे हसमुख नजरेने पाहत असेल तर ती आपलं प्रेम डोळ्यातून बोलते. हे संकेत पुरुषांनी हळुवारपणे समजून घ्यायला हवेत. सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे भावनिक आधार. स्त्रीला जेव्हा तुमची खरी गरज असते तेव्हा ती तिचं दुःख, त्रास, गुपित हे सर्व फक्त तुम्हालाच सांगते. याचा अर्थ ती तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवते. यावेळी पुरुषांनी तिचं ऐकून घ्यावं, तिला समजून घ्यावं. तर मित्रांनो, हे होते ते 5 संकेत. स्त्री बोलून दाखवत नाही, पण तिचं हृदय नेहमी संकेत देत असतं. हे संकेत समजून घेतले तर नातं केवळ मजबूत होत नाही, तर आयुष्यभरासाठी सुंदर होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.